एसटी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एसटी कर्मचाऱ्यांचा उर्वरित पगार हा जमा झालेला आहे. उर्वरित 44% पगार हा खात्यात जमा झाला आहे. 56% पगार मार्च महिन्याचा झाला होता, त्यामुळे एसटी कर्मचारी आक्रमक झाले होते, अनेक संघटना आक्रमक झाल्या होत्या. त्यानंतर परिवहन खात्याकडून मंगळवारी या संदर्भात पगार हा उर्वरित पगार जमा होईल असं म्हटलं होतं आणि आता 44% उर्वरित पगार हा एसटी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा झाला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहे. शुभम, उर्वरित 44% पगार हा आता खात्यात जमा झालाय. मंगळवारची डेडलाईन दिली होती आणि मंगळवारी हा पगार जमा झालाय.
जगदीश, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे, कारण की सचिव त्यांच्यासोबत त्यांनी संपर्क केला होता आणि मागणी केली होती की परिवहन विभागामध्ये सर्वांचे 56% पगार जे आहेत ते मार्च महिन्याचे झाले आहेत आणि 44% पगार जे आहे ते अद्याप बाकी आहेत. आणि यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी देखील वित्त सचिव यांच्याकडे फोनवर विचारपूस जी आहे ती केली होती आणि त्यांच्याकडनं आश्वासित असं करण्यात आलं होतं की मंगळवार सकाळी 11 वाजेपर्यंत पगार देण्यात येईल. पण मात्र आता अशी परिवहन विभागाकडनं सूचना आलेली आहे की सर्वांचे पगार जे आहेत ते जमा झाले. त्यामुळे आता कर्मचारी जे आहेत, एसटी कर्मचारी आणि अधिकारी यांच्या खात्यामध्ये संपूर्ण पगार जो आहे मार्च महिना, मार्च 2025 हा जमा झाल्याची अधिकृत माहिती जी आहे ती परिवहन विभागाकडनं मिळालेली आहे. जगदीश,
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.